नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G K question paper series part four बघणार आहोत. जे विद्यार्थी मित्र आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी आपले या अगोदरचे व्हिडिओज बघितले नसतील, त्यांच्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपले या अगोदरचे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, नाफेड खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहे शेतीमाल विक्री, पशुसंवर्धन, कुटीरोद्योगांना उत्तेजन आणि शेती सुधारणा. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, शेतीमाल विक्री. नाफेड शेतीमाल विक्रीशी संबंधित आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, मॉड व्हॅट खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहे साम्यवाद, कर, शिक्षण आणि अण्वस्त्रबंदी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, कर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, सन एकोणावीसशे चौतीसमध्ये प्रकाशित झालेल्या व भारतातील आर्थिक नियोजनात दिशा दाखविणाऱ्या प्लान्ड इकॉनॉमी फॉर इंडिया या पुस्तकाचे कर्ते म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख करतात? ऑप्शन्स आहे पंडित जवाहरलाल नेहरू, एम विश्वेश्वरय्या, प्रा वि म दांडेकर, डॉक्टर धनंजयराव गाडगीळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, एम विश्वेश्वरय्या यांना प्लान्ड इकॉनॉमी फॉर इंडिया या पुस्तकाचे कर्ते म्हणून ओळखले जाते. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, सेवा क्षेत्र म्हणजे अर्थव्यवस्थेतील डॅश क्षेत्र होय. ऑप्शन्स आहे प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक आणि चतुर्थक. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, तृतीयक. सेवा क्षेत्र म्हणजे अर्थव्यवस्थेतील तृतीयक क्षेत्र होय. प्रश्न पाचवा आहे, भारताच्या राज्यघटनेत दुरुस्ती करण्याची पद्धत कोणत्या कलमामध्ये दिली आहे? ऑप्शन वन आहे कलम तीनशे चोवीस, ऑप्शन टू आहे कलम दोनशे अठ्ठेचाळीस, ऑप्शन थ्री आहे कलम तीनशे अडुसष्ट आणि ऑप्शन फोर आहे कलम दोनशे अडुसष्ट. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, तीनशे अडुसष्ट. भारताच्या राज्यघटनेत दुरुस्ती करण्याची पद्धत कलम तीनशे अडुसष्ट मध्ये दिलेली आहे. प्रश्न सहावा आहे, मूलभूत हक्क संरक्षणाची हमी देणारे व मूलभूत हक्कावर गदा आली असता न्यायालयाद्वारे दाद मागण्याचा हक्क देणारे भारतीय घटनेतील डॅश हे कलम म्हणजे मूलभूत हक्कांचा आत्मा होय. हे कलम रद्द करणे म्हणजेच मूलभूत हक्कच रद्द करणे होय. ऑप्शन्स आहे सव्वीसवे, एकतीसवे, बत्तीसवे आणि चाळीसवे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, बत्तीसवे. कलम बत्तीस हे मूलभूत हक्क संरक्षणाची हमी देणारे व मूलभूत हक्कावर गदा आली असता न्यायालयाद्वारे दाद मागण्याचा हक्क देणारे भारतीय राज्यघटनेतील कलम होय.
प्रश्न सातवा आहे, महाराष्ट्राचे उच्च न्यायालय मुंबई येथे आहे. या उच्च न्यायालयाची खंडपीठे कुठे नाहीत? ऑप्शन्स आहे छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी आणि नाशिक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, नाशिक. उच्च न्यायालयाची खंडपीठ हे फक्त नाशिक या ठिकाणी नाही, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पणजी या तीनही जिल्ह्यामध्ये उच्च न्यायालयाचे खंडपीठे आहेत आणि महाराष्ट्राचे उच्च न्यायालय हे मुंबई येथे आहे. प्रश्न आठवा आहे, खालीलपैकी कोणत्या कलमातील तरतुदीनुसार भारतरत्न व पद्मसन्मान प्रदान केले जातात? ऑप्शन्स आहे कलम अठरा, कलम अकरा, कलम बत्तीस आणि कलम तेरा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, कलम अठरा. कलम अठरानुसार भारतरत्न व पद्मसन्मान प्रदान केले जातात. त्यानंतर प्रश्न नववा आहे, आपण श्रीकृष्णाचे अवतार आहोत असे जाहीर करणाऱ्या मुस्लिम समाजातील कोणत्या समाजसुधारकाने मुस्लिम, हिंदू व ख्रिश्चन धर्म सुधारण्यासाठी पंजाबमध्ये अहमदिया आंदोलन सुरू केले? ऑप्शन्स आहे मिर्झा गुलाम अहमद, मोहम्मद अली, मोहम्मद इक्बाल आणि खान अब्दुल गफार खान. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number one, Mirza Ghulam Ahmad. बघूयात आजचा आपला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. खालीलपैकी कोणाला पूर्व आणि पश्चिम यांच्या समन्वयाचे प्रतिनिधी म्हणून ओळखले जाते? ऑप्शन्स आहे राजाराम मोहन रॉय, स्वामी दयानंद सरस्वती, बाळशास्त्री जांभेकर आणि ईश्वरचंद्र विद्यासागर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option number two, Swami Dayanand Saraswati. Swami Dayanand Saraswati यांना पूर्व आणि पश्चिम यांच्या समन्वयाचे प्रतिनिधी म्हणून ओळखले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.